बातमी धुळ्यातून. धुळ्यात मध्यरात्री स्मशानभूमीत अघोरी पूजा करण्यात आली आहे. शेतकऱ्याला जाग आल्यानं पर्दाफाश झालाय, तर अघोरी पूजा करणारे पसार झालेले आहेत. नागरिकांमध्ये त्यामुळे आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. धुळे तालुक्यातील मोहाडी डांगरी गावात मध्यरात्री स्मशानभूमीत अघोरी पूजा करण्यात आली आणि मात्र एका शेतकऱ्याला जाग आली, त्याला स्मशानभूमीत संशयास्पद हालचाली दिसल्या आणि त्यानं त्या ठिकाणी बॅटरी चमकवल्यानंतर अघोरी पूजा करणारे पसार झाले. घटनास्थळावर मान कापलेला बोकड आणि पाय बांधलेल्या दोन कोंबड्या आढळल्या आहेत. तसेच पूजेसाठी शेकडो लिंबांचा वापर देखील करण्यात आलाय आणि या घटनेनंतर मोहाडी डांगरी गावातील नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अघोरी पूजा करणारे नागरिक चारचाकी वाहनानं आले होते अशी माहिती समोर आली आहे.